नाशिककरांचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दरवर्षीच क्रेडाईच्या वतीनं प्रॉपर्टी महोत्सव घेतला जात असतो. यंदा देखील क्रेडाई नाशिक रिजनल प्रॉपर्टी महोत्सव दोन हजार चोवीस हा दिनांक सहा आणि सात एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. यंदाची खासियत म्हणजे नाशिकमधील पाच विविध ठिकाणी हा प्रॉपर्टी एक्स्पो आयोजित करण्यात आला आहे. पेठ रोडवर असलेल्या आर टी ऑफिस जवळ पवार लॉन्स येथे देखील क्रेडाईचा प्रॉपर्टी एक्स्पो आयोजित करण्यात आलाय. या गृहप्रदर्शनामध्ये गेल्या पस्तीस वर्षांपासून दिंडोरी रोडवरील फॅमिली बिल्डर म्हणून ओळखले जाणारे आणि आता गंगापूर रोडवर सुद्धा ज्यांनी आपले विविध प्रकल्प सुरू केले आहेत असे हर्षल हणमंते बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा गृहपर्व दोन ही भव्य सवलत योजना नागरिकांसाठी खुली करण्यात आली आहे. आपल्या नवीन घराचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी खास नागरिकांच्या आग्रहास्तव हणमंते बिल्डर्स यांच्या वतीनं गृहपर्व दोनचा शुभारंभ देखील या महोत्सवात होणार आहे. हणमंते बिल्डर्सचे बारा विविध प्रकल्प एकाच छताखाली ग्राहकांना या ठिकाणी बघावयास मिळणार आहे. सहा आणि सात एप्रिल नंतर सुद्धा ही सवलत योजना गुढीपाडवा ते अक्षय तृतीयापर्यंत सुरू राहणार आहे. दरम्यान जे ग्राहक आपले घर बुकिंग करतील त्यांना तब्बल सहा लाखापर्यंतची भरघोस सवलत हर्षल हणमंते बिल्डर्स तर्फे देण्यात येणार, अशी माहिती संचालक हर्षल हणमंते यांनी दिली आहे.
हा, नमस्कार नाशिककर. आम्ही आपणासाठी घेऊन आलो आहोत गृहपर्व दोन. गृहपर्व एक याच्या अभूतपूर्व यशानंतर आणि लोकांच्या खास आग्रहास्तव आम्ही ह्या वर्षीसुद्धा गुढीपाडवा ते अक्षय तृतीया या दरम्यान गृहपर्व दोन हे सादर करीत आहोत. गृहपर्व दोनची सुरुवात पवार लॉन्स, पेठ रोड येथे होत असून दिनांक सहा आणि सात तारखेला क्रेडाईने आयोजित केलेला जो एक्सपो आहे, प्रॉपर्टी एक्सपो आहे, तिथून आपण गृहपर्वाची सुरुवात करीत आहोत. अ, पेठ रोड येथील पवार लॉन्समध्ये ग क्रेडाईतर्फे झालेल्या एक अ, असलेल्या एक्सपोमध्ये स्टॉल नंबर सात आणि आठ या आपल्या स्टॉलपासून आपण गृहपर्वाची सुरुवात करीत आहोत. यावर्षी गृहपर्वाची खासियत म्हणजे आपण गृहपर्वामध्ये बारा प्रोजेक्ट आपले शोकेस करीत आहोत आणि बारा प्रोजेक्टमध्ये one B H K to four B H K तसेच अठ्ठावीस लाखापासून तर एक कोटी पंचवीस लाखापर्यंत फ्लॅट्स आपल्याला उपलब्ध आहेत. तसेच offices, hospitals, malls, commercial spaces आणि शॉपसुद्धा आपण उपलब्ध करून देत आहोत. बारा लोकेशनवर, बारा अप्रतिम लोकेशनवर बारा प्रोजेक्ट. दहा प्रोजेक्ट आपले दिंडोरी रोड येथे आहेत आणि दोन प्रोजेक्ट आपले गंगापूर रोड येथे आहेत. हे बारा पण प्रोजेक्टची संपूर्ण माहिती आपल्याला पवार लॉन्स येथे आता सहा आणि सात तारखेला तर मिळेलच, पण त्याच्यानंतर सुद्धा ही स्कीम आपण अक्षय तृतीयेपर्यंत कंटिन्यू करत असून सहा लाख रुपयांची भरघोस सूट आपण याच्यावर, सहा लाखापर्यंतची भरघोस सूट आपण गृहपर्वादरम्यान जे होणारे बुकिंग आहेत आपले फ्लॅटचे, शॉप्सचे आणि ऑफिसेसचे, तर त्याच्यामध्ये देत आहोत आणि प्रत्येकासाठी हा डिस्काउंट आहे.
त्याच्यानंतर तुम्ही अवश्य याला भेट द्या आणि सहा सातला पॉवर लॉन्स आणि त्याच्यानंतर आपल्या कॉर्पोरेट ऑफिस आणि तसेच प्रत्यक्ष साईट व्हिजिट करून तुम्ही या संधीचा फायदा घेऊ शकतात. अ, ही योजना आपली गुढीपाडव्याला सुरू होऊन अक्षय तृतीयेपर्यंत संपूर्ण तीस दिवस आपल्याला ही मिळणार आहे.
सहा आणि सात एप्रिल रोजी संपन्न होणाऱ्या या प्रॉपर्टी महोत्सवानंतर हणमंते बिल्डर्स यांच्या दिंडोरी रोडवरील कॉर्पोरेट ऑफिस आणि विविध साईट्सवर देखील भेट देण्याची विनंती हणमंते बिल्डर्स यांच्या वतीनं करण्यात आली आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.